या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्तै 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 नमो नमः. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. परवा मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे, 4 डिसेंबर 2025, वार गुरुवार. आता बऱ्याच महिलांचे संभ्रम आहे, आधी त्यांच्या प्रश्नांचं उत्तर क्लिअर करते की आपल्याला ज्यांना दत्त जयंतीचा उपवास धरायचा असतो त्यांचा मार्गशीर्षचा सुद्धा उपवास होणार आहे आणि दत्त जयंतीचा पण उपवास होणार आहे. पण दत्त जयंतीचा उपवास हा दुसऱ्याच दिवशी सोडला जातो. मग मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा सोडावा? तर ज्या पद्धतीने आपण मार्गशीर्षच्या गुरुवारची मांडणी करतो, पूजा अर्चा सगळं तसंच तुम्हाला करायचं आहे, एवढंच आहे. संध्याकाळी देवीला तुम्ही वरण भात भाजी चपाती जे काही करणार आहे त्याचा नैवेद्य दाखवायचा. तुम्ही मात्र फलहारच घ्यायचं. म्हणजेच काय, जे आपण फराळाचे पदार्थ खाणार आहोत, मग खिचडी आहे किंवा भगर आहे, चकल्या पापड्या आहे, जे असेल तेच तुम्हाला खायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण ग्रंथाची समाप्ती करतो, ग्रंथाची सांगता होणार आहे, म्हणजेच ग्रंथ हलवल्या जाणार आहे, त्याच्यानंतर उपवास सोडायचा असतो. आता सगळेच जण दत्त जयंतीचा उपवास धरत नाही, जे धरता त्यांना सांगते आपल्याला मार्गशीर्षच्या गुरुवारचा उपवास आपल्याला सोडता येणार नाही आहे. बऱ्याच वेळा असं होतं, मग उपवास तर सोडावा लागेल ताई. मग अशा वेळेस जो काही पदार्थ तुमच्या घरात बनवला आहे, माता लक्ष्मीसाठी आपण काही ना काही बनवत असतो, कुठली खीर असेल किंवा काय असेल, वरण भात भाजी चपाती एखादी खीर असेल, तो तसाच बनवायचा आहे आणि कुठल्या तरी पदार्थाचा वास घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही त्या पदार्थाचा वास घेता, खरं तर अन्नाचा वास कधी घेऊ नये, पण जेव्हा तुम्हाला उपवास असतो तेव्हा आपण एखाद्या वेळेस आपला उपवास असतो आणि छान वास आला की आपल्याला किती सुंदर वास आला, तर ती खाण्याची एक वृत्ती होते. तर हे तसंच असतं आणि जेव्हा असं होतं ना तेव्हा आपला उपवास ना तो खऱ्या अर्थाने सुटला जातो. म्हणून अगदी काही केलं असेल तर एक घासभर घ्या, त्याचा वास घ्या, की जेणेकरून तुमचा जो काही तुम्हाला जी खाण्याची इच्छा आहे की अरे हा किती छान झालं असेल, तर हे बोललं तरी सुद्धा आपला उपवास सुटतो. मग असंही तुम्ही करू शकता, पण तुम्हाला कुठलेच पदार्थ खायचे नाही आहे. वरण भात भाजी चपाती तुम्हाला दुसऱ्या दिवशी 5 तारखेला खायची आहे. हे झालं पहिला प्रश्न. दुसरा, इतका सुंदर योगायोग आलेला आहे, कारण दत्त जयंती आहे, मार्गशीर्षचा गुरुवार आहे आणि त्याच्यामध्ये पौर्णिमा सुद्धा आलेली आहे. मग आता सत्यनारायण कधी करायचं, म्हणजे ह्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची पण सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची पण सेवा करायची आहे आणि भगवान विष्णूंची पण सेवा करायची आहे पौर्णिमा असल्यामुळे. तर सत्यनारायण आपल्याला हे 4 तारखेला संध्याकाळी करायचं असतं, प्रदोषकाळी.
त्याच्याच बरोबर माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला सेवा करायची असते, जी मांडणी आहे ती तुम्हाला करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 11 लवंगाचा अतिशय सुंदर अशी सेवा सांगणार आहे. ती सेवा काय तर बघा, अगदी तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा. आता आपण मांडणी जर संध्याकाळी करणार असेल तर तुम्ही संध्याकाळी करा. लक्ष्मीचं स्वागत ज्या पद्धतीने पहिल्या गुरुवारी केलं, मांडणी ज्या पद्धतीने पहिल्या गुरुवारी केली त्याच पद्धतीने तुम्हाला सगळ्या गुरुवारी करा. म्हणजे 4 गुरुवार आहे तेव्हा तुम्हाला करायचे आहे. बघा, जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करता आणि ज्या काही 11 लवंगा तुम्हाला हातात घ्यायच्या आहे, 11 लवंगा हातात घेऊन लवंगा अखाल्ल्या असाव्या, त्या फुटलेल्या किंवा कट झालेल्या नसाव्या, फुलासकट असाव्या. फुल म्हणजे काय तर लवंगाचा जो वरचा गोल गोल भाग असतो बघा, त्याला आत गोल गोल असतो, मिरे असतात त्याच्यामध्ये, मिरे टाईप असतात, तर ते फुल असतं. तर ते तुम्हाला अशा अखाल्ल्या 11 लवंगा घ्यायच्या आहे. माता लक्ष्मी समोर तुम्हाला बसायचं आहे. एक लवंग उजव्या हातात घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचा. तर महालक्ष्मी अष्टकम 1 ते 8 ओव्यांपर्यंत आहे. 9व्या ओवीनंतर फलश्रुती सुरू होते. तुमची इच्छा असेल तर तुम्ही 1 ते 8 ओव्यांपर्यंत घ्या, नाही तुम्ही सगळं म्हटलं तरी हरकत नाही. एक लवंगा घ्यायची, आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, ती सेवा करून झाली की लवंग खाली ठेवायची, परत दुसरी लवंगा घ्यायची. थोडक्यात काय, 11 लवंगा हातात येणार, म्हणजे प्रत्येकी एक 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 एक, आणि 11 वेळा आपण महालक्ष्मी अष्टकमची सेवा होणार. महालक्ष्मी अष्टकम खूप सुंदर सेवा आहे. नित्यसेवेमध्ये महिला घेतातच रोज. नित्यसेवा जेव्हा आपण करत असतो तेव्हा एकदा तरी महालक्ष्मी अष्टकमचं पठण करावं, खूप सुंदर अनुभव येतो. आणि मार्गशीर्ष महिना म्हटलं तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची एकत्रित सेवा असते. नक्कीच ही सेवा कोणाला चुकवायची नाही आहे. आता हे सगळं पठण करून झाल्यावर ते तुम्हाला माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. नंतर एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ते गुंडाळून ठेवायचं आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्हाला देवघरात ठेवायचा आहे, नाहीतर जिथे तुमची तिजोरी आहे तिथे तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिना ठेवायचा आहे. काय होतं ना, देवघरात ठेवलं की रोज धूप दीप अगरबत्ती ओवाळली जाते आणि मार्गशीर्ष महिना संपला की ते सगळ्या लवंगा घ्यायचा आणि प्रत्येकाने एक एक प्रसाद म्हणून ग्रहण करायचा. असं तुम्हाला करायचं आहे. आता प्रसाद म्हणून नाही तर तुम्ही चहामध्ये टाकू शकता, पण जर तुम्ही स्वतः खाल्लं तर घशाचे असे आवाज बदललेले असतात तर ते नक्कीच नीट होता. आणि लवंग म्हटलं तर ते आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं आहे. फक्त कुठल्या भाजीमध्ये किंवा भातामध्ये ते टाकू नका, कारण त्याच्यावर तुम्ही सेवा केली आहे तर तुम्ही खा किंवा गोड पदार्थ, गोड लवंग टाकून काही गोड काहीच होत नाही, फक्त चहा होतो, म्हणजे हा तुम्ही टाकू शकता. हे झालं. तर आता दुसरं की ह्या ज्यांना हा उपाय करणं दुसऱ्या गुरुवारी शक्य होत नाही त्यांनी तिसऱ्या किंवा चौथ्या गुरुवारी नक्कीच करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे आत्ता जो सांगितला तो सुद्धा, आणि माता लक्ष्मी समोर मग तुम्ही जिथे मांडणी केली आहे त्याच्यासमोर किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल, मूर्तीच्या समोर फोटो असेल, मूर्ती असेल, टाक तर राहणार, आपल्या कुलदेवीचा टाक असेल, त्याच्यासमोर तुम्हाला काय करायचं आहे, ही पौर्णिमेची सेवा आहे, म्हणजे तुम्हाला ही गुरुवारीच करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक लवंग घ्या, 3 घ्या किंवा 5 घ्या, तुमची इच्छा. एक लवंग घेतली तरी हरकत नाही. एक लवंग घ्यायची, माता लक्ष्मीला अर्पण करायची, म्हणजे तिच्या चरणांवर अर्पण करायची. आणि माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे श्रीम, श्रीम, तो तुम्हाला पठण करायचा. एक माळ करा किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः 108 वेळा म्हणा, 51 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, तुमची इच्छा. जास्तीत जास्त आपल्याला माता लक्ष्मीचा उच्चार करायचा आहे, माता लक्ष्मीचा मंत्र जप करायचा आहे. किती सुंदर तो क्षण असेल जिथे आपली दत्त महाराजांची सेवा होणार आहे, शेजारी माता लक्ष्मीची मांडणी आहे, त्याच्याबरोबर भगवान विष्णूची सेवा आहे. गुरुवारचा दिवस अजिबात स्किप करू नका. अगदी तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात सत्यनारायण करायची इच्छा असेल तर ह्या गुरुवारपासून तुम्ही करू शकता. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, 5 दिवस 5 सत्यनारायण होते. पण ह्या सेवेची खूप सुंदर अनुभव आहे. 5 सत्यनारायण करा, 11 करा, तुमची इच्छा मैत्रिणींनो, पण तुम्ही करा. मी तुम्हाला सांगते, मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि या महिन्यात जर त्यांची सेवा केली जाते, मग त्याच्यामध्ये व्यंकटेश स्तोत्रम आहे किंवा सत्यनारायण आहे, खूप सुंदर, काहीच त्याला 1 रुपया खर्च नाहीये. फक्त अर्धा तास तुम्हाला काढायचा आहे दिवसाचा. आता सगळ्यात आधी जर तुम्ही 5 सत्यनारायण करणार असेल तर बघा, पौर्णिमेचं सत्यनारायण हे कसं असतं, आपल्याला प्रदोषकाळीच करायचं असतं. जेव्हा तुम्ही 5, 11, 21, 51 करणार आहे तर तुम्ही सकाळी वाचलं तरी चालेल, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही पठण करू शकता. आणि अर्थात संध्याकाळीचं ते एकदम उत्तम, कारण माता लक्ष्मी प्रवेश करत आहे आणि ती बघत आहे की तिची आवडती माता लक्ष्मीला काय आवडतं, तर तिला भगवान विष्णूंची सेवा जास्त प्रिय आहे. मग ज्या ज्या घरात संध्याकाळच्या वेळी सत्यनारायण केलं जातं त्या त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही, घरात सुख, शांती, समाधान, समाधान सुद्धा लक्ष्मी आहे, जी प्रत्येकामध्ये आहे का नाही. असे काही लोक आहेत खूप समाधानी आहे, थोडासा पगार आहे, छोटंसं घर आहे, ते खूप समाधानी आहे. आणि काही काही लोक आहे की लाखात पगार आहे पण त्यांना खूप पाहिजे, मला पाहिजे, मला पाहिजे, असं ते असतं. आणि खरं सांगू का, असे डोळ्यासमोरचे उदाहरणं आहे, आपण बघतो सुद्धा की एके काळ होता, मोठी गाडी होती, मोठा बंगला होता, खूप जागा होती आणि आजकाल त्यांचं काहीच राहिलं नाही. अशी वेळ कोणावरच येऊ नये म्हणून माता लक्ष्मीला तीच प्रार्थना करायची की माझ्याकडे प्राप्त लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहू दे आणि अप्राप्त लक्ष्मी सुद्धा प्राप्त होऊ दे, कारण खूप काही होतं आणि आता काहीच राहिलं नाही, म्हणून जेवढं काही आहे त्याच्यात कमी होऊ देऊ नये एवढीच प्रार्थना करायची आहे. आणि ज्या ज्या घरात लेकी सुना आई खळखळून असताना तिथे माता लक्ष्मी नक्कीच वास करते. या मार्गशीर्ष महिन्याचा अवचित्त साधून भगवान विष्णूची सेवा तुम्ही चुकवू नका. जीव तोडून सांगते आहे, सत्यनारायणासारखी मोठी सेवा नाही आहे जी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात अजिबात चुकवू नका. बऱ्याच महिला बसलेल्या आहे, बऱ्याच महिला करताय, पण आपण वाट बघत आहोत की चल एकदा सत्यनारायण झालं ना त्याच मांडणीमध्ये आपण लगेच कंटिन्यू करू.
तर ज्यांना 11 सत्यनारायण करायचे असेल आणि ज्यांचे ऑलरेडी संकल्पयुक्त पौर्णिमेचे सत्यनारायण आहेत त्यांनी याच्यात ऍड नाही करायचं बरं का. हे 11 11 असणार आहे, म्हणजे 4 तारखेनंतर 5 तारखेपासून तुम्हाला 11 सत्यनारायण करायचे आहे. या पद्धतीने ही सेवा करा, तुम्हाला अनुभव येणारच, तुमच्या इच्छा पूर्ण होणारच. आणि व्यंकटेश स्तोत्रमचं 3 दिवसाचं तरी अनुष्ठान करण्याचा प्रयत्न करा, जेवढं जमेल तेवढं. बाकी करता करविता महाराज आहे, तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.